नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला माझ्या मामीची गोष्ट सांगणार आहे. तर चला गोष्टीला सुरुवात करूया. मी माझ्या मामाच्या घरी राहायला गेलो होतो. माझी मामी दिसायला खूप सुंदर आणि कमी वयाची होती. एक दिवस मी कॉलेजमधून लवकर घरी आलो आणि मामीच्या खोलीत डोकावून बघितलं तर मामीला त्या अवस्थेत पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कधी कधी माणसाला आपल्या डोळ्यांवर विश्वास ठेवणं कठीण जातं. तो क्षण माझ्यासाठी देखील तसाच होता. मी घरी आलो आहे याची मामीला काहीच भनक देखील नव्हती. कॉलेजमध्ये अचानक माझी तब्येत खराब झाल्याने मी मधूनच घरी आलो होतो. मला माझ्या मामीचा खूप अभिमान वाटत होता आणि माझी बायको देखील माझ्या मामीसारखीच असावी असे मला वाटत होते. माझे ते सगळे भ्रम एका क्षणात धरीला मिळाले होते. मला वाटलं नव्हतं की माझ्या मामीला माझ्या अस्तित्वाची जाणीव व्हावी. आमच्या दोघांमध्ये जो पडदा आहे तो संपवावा, नाहीतर मामी मला नजर मिळवण्याच्या लायकीचे देखील राहिली नसती. मी घरातून निघून निराधार रस्त्याने चालत होतो. माझ्या डोळ्यासमोर माझ्या मामीच्या रूममधील दृश्य खेळत होते. ते सांगताना देखील मला लाज वाटते. कोणतीही प्रतिष्ठित पुरुष कधीही हे सहन करू शकणार नाही की आपल्या कुटुंबातील स्त्रीने अशा प्रकारे कुटुंबाची इज्जत नष्ट करावी. मला माझ्या मामीसोबत राहून सहा महिने झाले होते, पण त्या सहा महिन्यात मला एकदाही कळाले नाही की माझ्या मामीच्या मनात काय चालले आहे. एवढी साधी आणि सरळ दिसणारी माझी मामी मनाने एवढी हद्दपार केली होती. ते ऐकून तुमच्या देखील अंगाला काटा उभा राहील की माझी मामी आपल्या नवऱ्याच्या गैरहजेरीत घरामध्ये काय करत होती. मी एका खेड्यागावात राहतो आणि माझ्या आयुष्यात अशी वेळ आली होती की जेव्हा माझ्या शिक्षणासाठी शहरात जावं लागलं. आमची परिस्थिती इतकी चांगली नव्हती की मी वसतिगृहामध्ये भाडे भरू शकेल. त्यामुळे शहरात आल्यावर मी कॉलेजबरोबर छोटीशी नोकरी करू लागलो. माझे मामा पण शहरात राहत होते. मला त्यांच्या घरी जाऊन मला त्यांच्या घरी जाऊन राहणं योग्य वाटत नाही, कारण त्यांच्या लग्नाला फक्त दोनच महिने झाले होते आणि पंधरा दिवसात मामाला दुबईला जायचं होतं. पण जसे माझ्या मामाला माहीत झालं की मी शिक्षणासाठी शहरात आलेलो आहे आणि त्यांना भेटलो देखील नाही, तर ते माझ्यावर फोन करून रागवले. मी मामांना म्हणालो की तुमचं नवीनच लग्न झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या घरी येणं मला योग्य वाटत नाही. माझं बोलणं ऐकून माझे मामा नाराज झाले आणि म्हणाले की तुझ्या मामीचा स्वभाव खूप चांगला आहे आणि प्रेमळ आहे. तू एकदा घरी आला तर तुला स्वतःलाच माहीत होईल. मामाची नाराजगी पाहून मी त्यांच्या घरी गेलो आणि मामीला पहिल्यांदाच भेटलो, कारण त्यांचे लग्न झाले तेव्हा माझी परीक्षा चालू होती, त्यामुळे त्यांच्या लग्नाला जाऊ शकलो नव्हतो.
मामीला भेटून मला आश्चर्य वाटले, कारण ती खूपच लहान होती. तुला बाहेर राहण्यासाठी काय गरज आहे? उद्या तू तुझे सामान उचल आणि माझ्या घरी शिफ्ट हो. तुझ्या मामांना दुबईला जाण्यासाठी अजून वीस दिवस बाकी आहे. ते गेल्यावर ते घर तुझेच राहील. मला देखील तुझा आधार होईल. नाहीतर मी हाच विचार करून वेडी झाले होती की मी या घरात एकटी कशी काय राहणार. मामीचं बोलणं ऐकून मला फार आनंद झाला होता. असं वाटत नव्हतं की त्यांची माझी पहिलीच भेट आहे. मामाने माझ्यावर खूप दबाव आणला की आता मी हॉस्टेलमध्ये राहण्याबद्दल बोलूच नये. मी असे केलं तर ते कधीच माझ्याशी बोलणार नाही. दुसऱ्या दिवशी मी मामाच्या घरी शिफ्ट झालो. अशा प्रकारे माझं शिक्षण घेताना नोकरीची देखील गरज नव्हती आणि मी माझ्या शिक्षणावर पूर्णपणे लक्ष देऊ शकत होतो. मला काही माहीत होतं की माझा हा निर्णय माझ्या आयुष्यातील सगळ्यात चुकीचा निर्णय ठरेल. वीस दिवस झटपट निघून गेले आणि आता मामाची दुबईला जाण्याची वेळ आली. आम्ही मामाला सोडवायला एअरपोर्टवर गेलो होतो तेव्हा मामा म्हणाले की माझ्या बायकोला तुझ्या ताब्यात देऊन जात आहे, तू तिची काळजी घे आणि आपल्या अभ्यासाकडे चांगल्या प्रकारे लक्ष दे. मी मामांना शब्द दिला की मी मामीला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊन देणार नाही आणि घरचा आणि मामीचा चांगला सांभाळ करेन. एअरपोर्टवर माझी मामी देखील सोबत होती आणि मामाला सोडून आम्ही दोघे घरी आलो. तर मामी खूप नाराज दिसत होती. स्वतःच्या रूममध्ये बंद होती आणि रात्री जेव्हा बाहेर आलो तेव्हा मामी माफी मागू लागली आणि म्हणाली की माफ कर, तुझ्या जेवणाचे देखील माझ्या लक्षात राहिले नाही. तुझे मामा गेल्यामुळे मला फार दुःखी झाले आहे. मी हसतच म्हणालो, काही हरकत नाही, मला माहीत आहे तुम्हाला खूप दुःख झालं आहे. माझं बोलणं ऐकून मामी म्हणाली, माझं नाव मोनिका आहे. तू मला मोनिका देखील हाक मारू शकतोस. तू मला मामी म्हणणं चांगलं वाटत नाही. एकदम ठीक म्हणत होती ती. वयाने एकदम माझ्या बरोबरीचीच होती, पण मला त्यांना अशा प्रकारे नावाने हाक मारणं चांगलं वाटत नव्हतं. आणि मामा जोपर्यंत इथे होते तोपर्यंत मी कधीच त्यांना नावाने हाक मारली नव्हती. तर मामा गेल्यानंतर मी कसं काय त्यांना नावाने हाक मारू शकतो? पण मामी हट्ट करू लागली की सोहम, तू मला मोनिका म्हणूनच हाक मार. आतापर्यंत मी त्यांना मोनिका म्हणून हाक मारायला सुरुवात केली होती. त्यांचं वागणं माझ्यासोबत खूप चांगलं होतं. अशा प्रकारे माझी काळजी घेत होत्या की मला कुठल्याही गोष्टीची चिंता नव्हती.
माझं उठणं, बसणं, खाणं, पिणं सगळं मोनिका सोबतच होत होतं. मी जोपर्यंत कॉलेजमधून परत येत नव्हतो तोपर्यंत ती माझी वाट बघत बसायची आणि मी आल्यानंतर आम्ही दोघं जेवण करत होतो. जेव्हा मामाचा फोन यायचा तेव्हा नेहमीच आम्ही सोबत बसलेला असायचो. ती माझ्या समोरच मामासोबत गप्पा मारायची. माझ्या उपस्थितीत मामा एकदम बिनधास्त झाले होते की त्यांची बायको आता एकटी नाही. मी मामीला फिरायला घेऊन जात होतो तर कधी शॉपिंगला घेऊन जात होतो. प्रत्येक दिवसाबरोबर आम्ही दोघे एकमेकांच्या जवळ येत होतो. मामाविषयी मामीची शैली इतकी वेगळी होती की कधी कधी मला आश्चर्य वाटायचे माहीतच नाही त्यांनी कसं काय मामीशी लग्न केलं होतं. आणि त्यांचे विचार मी सगळे वेगळे होते बघितले तर दोघेही एकमेकापासून पूर्णपणे वेगळे होते. मामाला दुबईला जाऊन एक महिना झाला होता आणि आता मी आणि मोनिका खूप छान राहत होतो. एक दिवस माझ्या कॉलेजमधले काही मित्र कामानिमित्त घरी आले तर माझ्या मामीला पाहून त्यांना फार आश्चर्यच वाटलं. त्यांना अजिबात विश्वास बसला नव्हता की ही माझी मामी आहे. तेव्हा ते म्हणाले की इतकी सुंदर बायको असून तुझा मामा दुबईला कसं काय गेला? एवढ्या सुंदर बायकोला एकटीला सोडून जाताना तुझ्या मामाला जराही भीती का वाटली नाही? माझ्या मित्राचं बोलणं ऐकून मी त्यांना शांत बसण्याचा इशारा केला. मग ते हळूहळू बोलू लागले. ते मला इतक्या सुंदर मुलीसोबत एकटे राहिल्याने कोणीही तिच्या प्रेमात पडू शकतो. एक दिवस रात्री मोनिका किचनमध्ये चहा बनवत होती तेव्हा मी पाणी पिण्यासाठी खोलीच्या बाहेर आलो, कारण पाण्याची बाटली भरायला विसरलो होतो आणि रात्रीचा एक वाजला होता. मला तहान लागली म्हणून खोलीतून बाहेर पडावे लागले. प्रथम मोनिकाला किचनमध्ये पाहून मला धक्काच बसला आणि नंतर तिला नाईट ड्रेसमध्ये किचनमध्ये चहा बनवताना पाहून माझे भानच हरपले. नाईट गाऊनमध्ये इतकी सुंदर रूप चमकत होते, कानावर स्टायलिश कट असले केलेले केस लटकत होते. माझे हृदय नियंत्रणाच्या बाहेर गेले होते. मी चोवीस वर्षाचा तरुण होतो ज्याच्या हृदयात भावनांचा सागर होता. माझी नजर तीनदा तिच्याकडे जात होती. मोनिकाला मी येण्याची चाहूल लागली तर तिने लगेच बोलून माझ्याकडे बघितलं. हसत म्हणाली, काय झालं, अजून का जागा आहेस तू? मी पटकन माझी मान खाली घातली. माझ्यात एवढी हिंमत नव्हती की मी तिचं असं रूप बघावं. मी मोनिकाला म्हणालो की रात्री तू माझ्या रूममध्ये पाण्याची बॉटल ठेवायची विसरून गेली होतीस आणि माझ्या देखील लक्षात आलं नाही, म्हणून मी पाणी पिण्यासाठी आलो होतो. अचानक मोनिका माझ्याजवळ आली तर माझे भानच हरपले. तिच्या शरीरातून परफ्यूमचा सुगंध दरवळत होता. मला समजलं नव्हतं की ती माझ्याजवळ का येत आहे. मी पटकन तिथून निघून माझ्या खोलीत आलो आणि दरवाजा बंद केला. अजून थोडा वेळ मी तिथेच थांबलो असतो तर माझ्याकडून काहीतरी चुकीचे घडले असते. जर तिला असं काही जाणवलं असतं तर मी माझ्या नजरेतून पडलो असतो.
माझ्या मनात सतत हाच विचार येत होता की मोनिका माझी मामी आहे आणि माझ्या मनात तिच्याबद्दल असे विचार येणं योग्य गोष्ट नाही. मला मामाचा कधी कधी खूप राग यायचा. त्यांनी मोनिकाला आपल्यासोबत घेऊन जायला हवं होतं, नाहीतर स्वतःच भारतात परत यायला हवं होतं. मामाला दुबईची नोकरी फार आवडत होती, कारण त्यांना तिथे मिळणाऱ्या जास्त पैशाची सवय झाली होती. माझे मित्र मामाचे देखील चांगले मित्र झाले होते. मामी स्वतः मित्रांना सांगायची की इथे येऊन अभ्यास करा, त्यामुळे माझेही मन रमले जाईल. आता माझ्या परीक्षेचे काळ सुरू झाला होता. त्यामुळे मी पहिल्यासारखे तिच्यासोबत गप्पा मारत नव्हतो, तिला बाहेर घेऊन जात नव्हतो. मग तिची नाराजगी काढण्यासाठी मी तिला रात्रीच्या जेवणासाठी बाहेर घेऊन गेलो. त्या रात्री आम्ही बराच वेळ बाहेर काढला, खूप गप्पा मारल्या. त्यामुळे आम्हाला घरी यायला खूप उशीर झाला. मी अभ्यास देखील केला नाही. सकाळी जेव्हा मी कॉलेजला गेलो तर बाहेरच्या खाण्यामुळे माझी तब्येत अचानक बिघडली. त्यामुळे मी कॉलेजमधून अर्धी सुट्टी घेऊन घरी आलो. मी विचार केला की लवकर घरी जाऊन थोडा वेळ आराम केला की मला लगेच बरे वाटेल, म्हणजे नंतर परीक्षेच्या अभ्यासासाठी प्रॉब्लेम येणार नाही. मी रिक्षा करून घरी आलो. माझ्याजवळ घराची चावी होती. मोनिका झोपलेली असेल या विचाराने कसलाच आवाज न करता मी घरात गेलो. पण मोनिकाच्या खोली समोर गेल्यावर माझे भानच हरवले. मी खोलीच्या आत डोकावून बघितलं तर माझ्या डोक्यावर आभाळ कोसळल्यासारखं वाटलं, कारण मोनिका एकटी नव्हती तर तिच्यासोबत माझ्या सगळ्यात जवळचा मित्र साहिल होता. ते ज्या अवस्थेत होते ते पाहून मला खूप राग आला होता. मोनिका साहिलला म्हणत होती की माझा भाचा नामर्द मुलगा आहे. त्याला माझ्याकडे आकर्षक करण्याचा खूप वेळेस प्रयत्न केला, पण त्याला माझ्या सौंदर्याची काहीच किंमत नाही. त्यावर साहिल, काही हरकत नाही मोनिका, मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेल. मोनिका त्याला म्हणू लागली की हे मामा आणि भाचे खूप भावनाशून्य आहेत. त्यातील एक मला एकटीला सोडून निघून गेला आणि दुसऱ्याला मी एकटी असतानाही माझी काहीच किंमत नाही. मी एकटेपणाचे आयुष्य किती दिवस जगू? माझ्या नवऱ्याला वाटलं की मला खूप पैसा पाठवून मला कोंडून ठेवू शकतो, पण मला फक्त त्यांच्या पैशाची नाही तर त्यांच्या साथीची गरज आहे. मी त्यांना किती थांबवण्याचा प्रयत्न करूनही तो मला एकटीला सोडून निघून गेला. मग मी का चुकीचा मार्ग निवडू नये? मी शांतपणे दबक्या आवाजात पावलांनी तिथून बाहेर पडलो आणि गार्डनमध्ये जाऊन बसलो.
मी विचार करत होतो की त्या दोघांपैकी कोणी योग्य आहे. खरं तर चूक मामाची देखील होती, पण मामीने त्याचा अशा प्रकारे विश्वासघात करायला नको होता. मग मी खूप विचार करून एक निर्णय घेतला आणि मामांना फोन केला आणि म्हणालो की मामी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, ती आतून खूप दुखी असते. एक तर तुम्ही तिला तुमच्या सोबत दुबईला घेऊन जा किंवा तुम्ही तरी कायमचे भारतात परत या. यावर मामा म्हणाले की मी देखील तिकडे खूप एकटा पडलो आहे. बरं झालं तू मला हे सगळं सांगितलं, नाहीतर ती काहीतरी वाईट विचार करण्याआधीच मलाच काहीतरी करायला हवं. पण त्यांना काय माहिती की आता वेळ निघून गेली होती. पण अजून सुद्धा सगळं नीट होऊ शकतं, कारण मामा आल्यावर ती असं वागणार नाही याची मला खात्री होती. आता मामा दुबई सोडून भारतात आले होते आणि ते दोघे आनंदाने एकत्र राहू लागले होते. माझ्या मामाचा संसार मोडता मोडता सावरला होता. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.